जय गणेश मित्रमंडळ बोरगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील साखरचौथ गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जात आहे. या गणेशोत्सवानिमित्त मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी गणपती बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर दुपारी पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते मंडळाच्या स्मरणिकेचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. सदरचा गणेशोत्सवाला यंदा पंधरावे वर्ष असल्याने मोठ्या जल्लोषात तसेच भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम राबविला जात आहे. पेण तालुक्यातून अनेक भक्तगण आणि मान्यवरांनी येऊन दर्शनाचा लाभ घेतला. यामध्ये प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, ललित पाटील, अजय क्षीरसागर, पप्पू म्हात्रे, अण्णा बेलकडे, भास्कर पाटील, नाना महाडिक, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुधीर पाटील, विद्यमान उपसरपंच हरेश पाटील यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी सचिन बेलकडे, सुनील पाटील, ललित ढाकवळ, दादा पाटील, देविदास पाटील, आशिष बेलकडे, जयेश बेलकडे, विवेक बेलकडे, रमेश बेलकडे, कुणाल शिंदे, रामदास पाटील, विकास पाटील, हेमंत जगताप, मंथन भोईर, युवराज शिंदे, धीरज बेलकडे, रणजित पाटील, विश्वास पाटील, विजय साळुंके, मंदन भोईर, श्रीकांत कचरे, वासुदेव पाटील, संदेश पाटील, वसंत ढाकवळ, चेतन पाटील तसेच इतर सर्व ग्रामस्थ व तरुणांनी मेहनत घेतली आहे.
पंधरावे वर्ष साजरं करत असताना विविध उपक्रम राबवले जात आहेत. आज स्मरणिका आपण उद्घाटन केलं, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, हे जे विविध उपक्रम साजरे केले जातात, खरोखर अतिशय स्तुत उप उपक्रम आहे ते. मी शुभेच्छा देतो या मंडळास. धन्यवाद.
गेली पंधरा वर्ष जय गणेश मित्र मंडळ सातत्याने सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रम राबवत असतो. यावर्षी आम्ही वृक्षारोपण कार्यक्रम केला. गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. असे सामाजिक कार्यक्रम करत असतो. आणि यावेळी स्मरणिकेचं प्रकाशन पण आमच्या आज करण्यात आले. तहसीलदार तानाजी शेजवल साहेब यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
मित्रमंडळ बोरगाव यांचा साखरचौथ गणेशोत्सव मंडळाच्या पंधराव्या वर्षानिमित्त आज गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सदर सदर कार्यक्रमासाठी पेणचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब उपस्थित आहेत. त्यांचा अतिशय व्यस्त अशा दिनचर्येतून ते वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. त्याबद्दल गणेश जय गणेश मित्रमंडळ बोरगाव, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळ बोरगाव त्यांचा अत्यंत आभारी आहे. साहेब, जय गणेश मित्रमंडळाबाबत बोलायचं झालं साहेब, सर पहिल्या प्रथम मी अतिशय दिलगिरी व्यक्त करतो की या कार्यक्रमात साहेब माझा शून्य सहभाग असलेला हा कार्यक्रम आहे. काही वर्षापूर्वी गावातली काही तरुण एकत्र येऊन या कार्यक्रमाला सुरुवात केली.
बघता बघता पंधरा वर्ष कधी उलटून गेली कळलं देखील नाही. परंतु मंडळाचे सभासद व पदाधिकारी सामाजिक बांधिलकी जपून प्रत्येक वर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असतात. या प्रत्येक कार्यक्रमात माझा शून्य सहभाग असतो, हे मी पुन्हा एकदा म्हणजे माझी खंत व्यक्त करतो. साहेब, कधी वृक्षारोपण कार्यक्रम, कधी रक्तदान शिबिर, कधी गुणवंत विद्यार्थ्यांना गुणगौरव समारंभ, कधी सांस्कृतिक कार्यक्रम हे मंडळाचे पदाधिकारी स्वतःच्या म्हणजे खिशाला चाट मारून करत असतात साहेब. त्याबद्दल मी सर्वप्रथम मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व सभासदांचे या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण आपला वेळात वेळ काढून सदर कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात व आमचा कार्यक्रम द्विगुणित केलात त्याबद्दल आपले आभारी होय. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.